राज्यसेवा परीक्षेतील कित्येक यशस्वी विद्यार्थी व सद्यस्थितीतील अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांचा खरा सोबती. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा घटकनिहाय विश्लेषणात्मक व स्पष्टीकरणात्मक प्रश्नपत्रिका संग्रह 2013 ते 2023, पूर्णपणे नवीन स्वरूपात सुधारित व विस्तारित 18वी आवृत्ती. के सागर सरांच्या संस्करणातून साकारलेला संदर्भ. विद्यार्थी मित्रांच्या मागणीवरून 2013 ते 2023 या कालावधीतील पहिल्या पेपरच्या 8 प्रश्नपत्रिकांचा समावेश असलेला संदर्भ. भारताचा इतिहास, आर्थिक व सामाजिक विकास, वातावरणीय परिस्थितिकी, सामान्य विज्ञान, राज्य, राष्ट्र व जागतिक महत्त्वाच्या चालू घडामोडी अशा महत्त्वाच्या विषयावरील प्रश्नांचा अंतर्भाव असलेला संदर्भ. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि परीक्षेतील हमखास यशासाठी आजच संदर्भ मागवा.